हाय हॅलो नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा Priyanka recipe मराठीमध्ये. आज आपण बघणार आहोत मूग डाळीचे आणि उडद डाळीचे लिज्जतदार आणि खायला चटकदार असे पापड. तर चला वेळ न दौडवता रेसिपीला सुरुवात करूया. तर आपण इथे दोन किलोच्या प्रमाणामध्ये हे पापड बनवणार आहोत. तर पापड बनवण्यासाठी इथे मी दीड किलो उडद डाळ घेतलेली आहे आणि ही डाळ तुम्ही फडक्याने देखील गाळू शकता, पण मी इथे पुरणाच्या चाळणीने ही डाळ स्वच्छ अशी गाळून त्याच्यातलं थोडंसं गाळ काढून घेतलेलं आहे. आणि यामध्ये मी आता पावशेर मुगाची डाळ ॲड करून घेणार आहेत आणि हे डाळ आपण गिरणीतनं दळून आणणार आहोत. तर बघू शकता इथे दीड किलो उडदाची डाळ घेतलेली आहे मी एका मोठ्या भांड्यामध्ये आणि यामध्ये पावशेर मुगाची डाळ ॲड करून घेतलेली आहे. आणि आता हे सर्व आपण एकत्र करून घेणार आहोत. आणि हे डाळ तुम्ही फडक्याच्या यांनी सुद्धा वस्त्रगाळ करू शकता किंवा पुरणाच्या चाळणीने देखील याची हे काढू शकतात. तर हे आपण गिरणीतनं दळून आणणार आहोत. तर हे चक्कीमधनं आपण आता हे पीठ दळून आणलेलं आहे अशा पद्धतीने. तर हे दोन किलोच्या प्रमाणामध्ये हे मूग आणि उडीद डाळीचे पापड आहे. तर आपण आता हे पीठ मळून घेणार आहोत. यासाठी आता लागणारा मसाला आहे इथे आपण दोन रामबंधू पापड मसालाची पुडी घेतलेली आहे आणि एका मोठ्या साईजच्या घमेल्यामध्ये आपण हे पीठ मळून घेणार आहोत. तर चला आता आपण हे पीठ चांगलं छान असं चक्कीतनं दळून आणलेलं आहे आणि चाळणीच्या साहाय्याने आपण हे सर्व पीठ छान असं चाळून घेणार आहोत. सगळं पीठ आपल्याला चाळून घ्यायचे आहे जेणेकरून त्यामध्ये काही बारीक घाण घोण असते ते निघून जाते. यानंतर आपण आता दोन रामबंधू पापड मसाला घेतलेला आहे. हा मसाला तुम्ही घरीसुद्धा करू शकता, पण आपण हा रेडीमेड मसाला आणूनच आपण हे पापड आता बनवून घेणार आहोत. तर इथे मी दोन रामबंधू पापड मसाला यामध्ये ॲड करून घेतलेले आहे आणि हा मसाला आपण तुम्ही थोडंसं कोमट पाण्यामध्ये टाकून सुद्धा मळून घेऊ शकता, पण मी तसं न करता डायरेक्ट हा मसाला टाकलेला आहे. याने सुद्धा पापड छानच होतात. तर चला आता हा मसाला छान असा आपण एकत्र करून घेतलेला आहे. यामध्ये थोडं थोडं पाणी ॲड करून आपण हे पीठ थोडंसं घट्ट सर मळून घेणार आहोत. तर पीठ आपल्याला हे जास्त पातळ करायचं नाही आहे, थोडंसं आपल्याला हे पीठ घट्टच मळायचं आहे, कारण हे उडदाचे आणि मूग डाळीचे पापड आहे. कारण याला पीठ थोडंसं घट्टच हवं असतं, जेणेकरून नंतर भिजल्यानंतर पुन्हा पीठ थोडंसं सैल होतं. तर चला यामध्ये थोडं थोडं पाणी ॲड करून आपण हे पीठ छान पद्धतीने मळून घेणार आहोत. आणि तुम्हाला हे दोन किलोच्याच प्रमाणामध्ये हे पीठ मिश्रण आपण दळून घेतलेलं आहे. आणि तुम्हाला यामध्ये पाण्याचं अंदाज म्हणलं तर याला दीड तांब्याच्या याच्यामध्ये प्रमाणामध्ये पाणी या याला लागलेलं आहे. तर थोडं थोडं पाणी ॲड करून आपण हे पीठ छान असं घट्टसर मळून घेणार आहोत थोडंसं. आणि बघू शकता तुम्ही यामध्ये थोडंसं पीठ मळायला प्रॉब्लेम आल्यामुळे मी अर्ध पीठ काढून दोन भागामध्ये पीठ मळून घेतलेलं आहे. बघू शकता तुम्ही, पहिला पिठाचा गोळा मी काढून घेतलेला आहे आणि दुसऱ्या पिठाच्या गोळ्याला आपण थोडंसं पाणी टाकून पुन्हा थोडंसं पीठ सैलसर करून पुन्हा एकदा छान असं मळून घेणार आहोत. चला, अशा पद्धतीने आपण हे पीठ मळून घेतलेलं आहे आणि आता हे सात ते पाच ते सहा घंटे आपण हे मुरण्यासाठी ठेवणार आहोत. नंतर आपण याचे पापड बनवणार आहोत. तर चला, आता एका पातेल्यामध्ये आपण पाच ते सहा घंटे हे पीठ छान असं भिजून द्यायचं आहे आणि नंतर आपण याचे पापड आता बनवून घेणार आहोत. तर बघा, पाच ते सहा घंटे झालेले आहे आणि पीठ छान असं हे भिजून तयार झालेलं आहे. तर थोडं थोडं पीठ घेऊन आपण पोलपाटावर हे मुसळच्या साहाय्याने चांगलं असं एकजीव करून घेणार आहोत, टिचून घेणार आहोत अशा पद्धतीने. तर बघू शकता तुम्ही, छान असं आपण हे पीठ सैलसर करून घ्यायचं आहे. थोडंसं असं सैलसर करून घ्यायचं आहे. तुमच्याकडे पाटा असेल तर त्यावर देखील तुम्ही हे पीठ छान असं सैलसर करून घेऊ शकता. तर थोडं थोडं पीठ आपण असं एकत्र करून त्याची छान अशी ही आपल्याला लाटी बनवून घ्यायची आहे. तर थोडं थोड्या प्रमाणामध्ये आपण हे पीठ मळून घेतलेलं आहे आणि याच्या छान अशा आपण बारीकसर लाट्या बनवून घेणार आहोत अशा पद्धतीने, बघू शकता तुम्ही. तर चला, छान असं पीठ आपण टेचून घेतलेलं आहे आणि याच्या छान अशा थोडंसं तेल लावून याच्या लाट्या बनवून घेतलेल्या आहेत. अशाच पद्धतीने सुरीच्या सहाय्याने आपण छान अशा याच्या लाट्या बनवून घ्यायच्या आहे अशा पद्धतीने. तुम्हाला जसा पापड हवा असेल त्या पद्धतीने तुम्ही लाट्या बनवून घ्या. तर अशाच पद्धतीने मी एकदम छोट्या मीडियम साईजमध्ये लाट्या बनवून घेतलेला आहे आणि थोडं थोडं पीठ लावून आपण हवा त्या आकारामध्ये पापड लाटून घेणार आहोत अशा पद्धतीने. तुम्हाला मी मीडियम साईजच्याच मध्ये पापड लाटून घे घेतलेला आहे. तुम्हाला मोठ्या साईजमध्ये पापड लाटायचे असेल तरीही तुम्ही लाटू शकता मोठ्या आकारामध्ये किंवा मीडियम साईजमध्ये छोट्या आकारामध्ये. तर अशा पद्धतीने मी मीडियम साईजमध्ये अशाच पद्धतीने हे पापड लाटून घेतलेले आहे. चला, दुसराही पापड मी तुम्हाला करून दाखवणार आहे अशा पद्धतीने. तर मीडियम साईजमध्येच आपल्याला हे पापड लाटायचे आहे छान पद्धतीने. जसा तुम्हाला आकार द्या द्यायचा आहे तसं तुम्ही पातळ जाड सर हे पापड लाटू शकता अशा पद्धतीने. चला, अशा पद्धतीने मी हे पापड असे लाटून घेतलेले आहे, बघू शकता तुम्ही. हे तुम्ही कॉटनच्या साडीवर किंवा कॉटनच्या कपड्यावर किंवा मेन कापडावर देखील हे पापड लाटून वाळू शकता. तर अशा पद्धतीने मी सर्व इथे पापड लाटून घेतलेले आहे, बघू शकता तुम्ही. आणि पंख्याच्या हवेखाली आपल्याला हे दोन ते तीन तास छान असे सुकून घ्यायचे आहे आणि पुन्हा उन्हामध्ये देखील आपल्याला याला दहा मिनिटं ऊन दाखवायचं आहे. तर छान असे हे मी सर्व पापड इथे लाटून घेतलेले आहे आणि पंख्याच्या हवेखाली हे दोन ते तीन तास हे वाळून घेतलेले आहे, बघू शकता तुम्ही. तर चला, अशा पद्धतीने मी सर्व इथे पापड इथे लाटून घेतलेले आहे. तो अशा पद्धतीने आपला हा पापड इथे तयार झालेला आहे वाळून, तर बघू शकता तुम्ही. चला, आता मी हे पापड तुम्हाला मी तळून दाखवणार आहे. तर अशा पद्धतीने आपले सर्व पापड इथे तयार करून झालेले आहे. दोन किलोच्या प्रमाणामध्ये हे पापड मी बनवून घेतलेले आहे, बघू शकता तुम्ही. तर असे सर्व पापड मी इथे तयार करून घेतलेले आहे आणि आता हे पापड मी तुम्हाला तळून दाखवते आहे. चला तर चला, कढईमध्ये मी इथे तेल गरम करून घेतलेलं आहे आणि छान असा आता आपण पापड चिमट्याच्या साहाय्याने यामध्ये छान फ्राय करून घेऊया. तर तुम्ही बघू शकता खूप छान हा पापड आपला फुलून तयार झालेला आहे, बघू शकता. तेल थोडंसं कडकडीत तापल्यामुळे थोडंसं पापड थोडीशी जळायला लागली होती आणि बघू शकता खूप छान आपले हे लिज्जत पापड येथे तयार झालेले आहेत. तर बघू शकता दोन किलोच्या प्रमाणामध्ये आपले हे उडीद आणि मूग डाळीचे पापड येथे तयार झालेले आहे. खायला अप्रतिम झालेले आहे, खूप खमंग आणि चविष्ट झालेले आहे. तर चला, रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर नक्की करून बघा, ट्राय करा. कशी झाली नक्की मला कमेंटमध्ये सांगा. आणि जर तुम्ही जर चॅनलवर जर नवीन असाल तर नक्की चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब जरूर करा. चला, अशाच.